नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये Ticket To Finale हा टास्क सुरू झालेला आहे. तर या फिनालेसाठी सात सदस्य घरामध्ये आहेत. तर ह्या यापैकी फक्त सहा सदस्यच हा टास्क खेळू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्यांच्या गळ्यामध्ये पाट्या आहेत, तर निक्कीच्या गळ्यामध्ये पैशाची पाटी नाही आहे, त्यामुळे निक्की Ticket To Finale हा टास्क खेळू शकणार नाही. तर इथे बिग बॉसने एक छोटीशी गाडी म्हणजेच त्यांना कार असं म्हटलेलं आहे, ह्या कारवरती बसायचं आहे आणि त्याला पायाने चालवत घरामधले सगळे झेंडे कलेक्ट करायचे आहेत आणि ज्या सदस्याकडे जास्त झेंडे कलेक्ट होतील त्या सदस्याला तिकीट टू फिनालेमध्ये जाण्याचा चान्स मिळणार आहे. अंकिता हिने सर्वाधिक झेंडे गोळा केलेले आहेत. तिने एकोणीस झेंडे कलेक्ट केले आहेत, तेही फक्त चार मिनिट आणि एक सेकंदामध्ये. आपण पाहू शकता डी पी दादांनी झेंडे कलेक्ट करून आतमध्ये येण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच वेळेस त्यांची गाडी तिथेच पलटी होते आणि त्यांना दुखापत होणार आहे हे आपल्याला दिसून येते. तर यावरती अंकिता आणि सूरज खूप आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असतात. तर ह्या तिकीट टू फिनालेमध्ये कोण जाईल आणि कोण राहील हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर सूरजची बारी अजून बाकी आहे.